नमस्कार मंडळी, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं आपल्या ट्रॅव्हल ब्लॉगमध्ये. मी तुमचा मित्र पवन आणि आपण आज आलोय लोणावळ्यातील सुप्रसिद्ध किल्ला कोरीगड येथे. अप्रतिम असा किल्ला आहे आणि आम्ही साईडला गाडी पार्क केली आहे आणि आता त्याचा बेस कॅम्प आहे. इथनं आपला पाठीमागून आपला ट्रेक स्टार्ट होतोय. चला तर टाइमपास न करता आपण आपल्या ट्रेकला सुरुवात करूया.
कोरीगड हा मावळ प्रांतातील एक महत्त्वाचा किल्ला आहे. लोणावळ्याच्या दक्षिणेला असलेला हा किल्ला लोहगड, विसापूर, तुंग, तिकोना या जोड्यांप्रमाणे स्वराज्याच्या रक्षणासाठी एक महत्त्वाचा किल्ला आहे. लोणावळ्यापासून साधारण पंचवीस किलोमीटर अंतरावर आंबेवालीच्या अगदी शेजारीच हा गिरिदुर्ग दिमाखात उभा आहे. समुद्रसपाटीपासून साधारण तीन हजार पन्नास फूट उंचीवर असलेला या गडाला कोरीगड असेही म्हणतात. गडाच्या पायथ्याला पेठ शहापूर हे गाव आहे, जिथून अवघ्या पाऊण तासात तुम्ही गडावर पोहोचू शकता.
तर जास्त एवढं पण अवघड ट्रेकिंग नाही आहे. साधारण एक ते दीड तास खूप झाला किल्ल्यावर पोहोचायला. पन्नास टक्क्याच्या वरती आपला किल्ला आपण ट्रेक करून आलोय. थोडाच किल्ला राहिलाय आणि ह्या टाईपचं ट्रेकिंग तुम्ही बघू शकता. एक नंबर ट्रेकिंग रूट आहे. वन डे ॲडव्हेंचर बिगिनरसाठी एकदम बेस्ट फोर्ट.
अप्रतिम अशी सुंदर ही पायऱ्यांची वाट आहे, एक नंबर. पावसाळ्यामध्ये इथला हा क्षण खूपच देखणा आणि खूप सुरेख असतो, कारण ह्या पूर्ण पायऱ्यांवरनं पाणी. गडाच्या एका पॉइंटला आलेलो. इथे एक छोटं खाली गणपती बाप्पाचं एक छोटं मंदिर आहे आणि बाजूला एक गुफा आहे. गुफा आपण बघूया कशी आहे. तर वरती जायला पायऱ्या आहेत, बहुतेक पाण्याची टाकी असावं, पण पाणी आता एकदम सुकलेलं आहे. हे गुफा तुम्ही बघू शकता, खाली पायऱ्या आहेत आणि हे इथं आणखी वरती जायला पायऱ्या आहेत. जेव्हा हा किल्ला हयातीमध्ये असेल, खाली बघू शकता तुम्ही, ह्याला लॉक करायला काहीतरी असेल, म्हणजे इथं दरवाजा किंवा गेट लावला असेल. दोन्ही साईडने ह्याला असे लॉक आहेत लावायला आणि ह्या साईडने इथं पायऱ्या आहेत, म्हणजे जर पाणी ज्या उपयोगात असेल ते तुम्ही इथनं काढून जाऊ शकता. इथं पायऱ्या आहेत आणि इथं सुद्धा लॉकिंग आहे. इथं खिडकी विंडो त्या साईडला इथं तेव्हा लावलेला असेल, आता नाहीये, पण त्याचं लॉकिंग इथं आपल्याला अजून पण दिसतोय. हो, दोन्ही साईडने त्याला लॉक आहेत, ह्या साईडने पण लॉक आहेत आणि आतमध्ये पण लॉक आहेत. म्हणजे पिण्याचं पाणी किंवा थांबण्यासाठी असं तर बाहेरनं पाण्याचं टाकत दिसतंय, पण असो खूप छान आहे. एकदम पूर्ण कातळ कोरीव दगड दगड कोरून गुफा बनवली आहे. आणि हे शेजारीच गणपती बाप्पाचं मंदिर. आणि इथनं आता जो ट्रेक आहे हा एकदम स्ट्रीट आहे.
इथं सुद्धा एक गुफा आणि लबालब भरल्याचं पाणी, पाण्याचा टाका इथे आहे, पिण्यायोग्य पाण्याचा टाका इथं आपला आहे. हो, ह्या साईडला पण एक गुफा आहे. समोर किल्ल्याचा महादरवाजा दिसतोय आणि हे अभेद्य तटबंदी परिसर. फायनली आपण गडाचा जो मुख्य महाप्रवेशद्वार आहे तिथे येऊन पोहोचलोय. ह्या महाद्वाराचं नाव गणेश दरवाजा असं आहे, कारण खाली समोर बघितलेलं आपण श्री गणपती बाप्पाचे एक छोटी मंदिर आहे, होऊ शकतं त्याच्यावरूनच या दरवाजाचं नाव गणेश दरवाजा ठेवलं असं समजते आपल्याला. भव्य असा हा प्रवेशद्वार आहे. आपण आता गणेश दरवाजाच्या पाठीमागे आहोत. हा माझ्या मागे गणेश दरवाजा, इथनं गडावर जायला अजून एक वाट आहे बुरुज सारखं. ज्या टाईप लोहगडचा किल्ला जर तुम्ही बघितला असेल झिगझॅग टाईप, त्याचप्रमाणे इथं हा एक झिगझॅग टाईप आणि इथं बनवलेला आहे. आणि ही तिसरी चौथी एक गुफा आपल्या इथं लागली. चौथी पाण्याचा टाका असू शकतो छोटंखानी, पावसाळ्यामध्ये भरपूर पाणी साचत असेल, पण आता सध्या इथं पाणी नाही आहे आणि इथं नाही आहे. आणि आपण किल्ल्याच्या मध्यवर्ती भागावरती येऊन पोहोचलोय. ह्या किल्ल्याचा एक तटबंदीचा भाग, जिथनं अजून खालून किल्ल्याचं जे काम चालू आहे डागडुजीचं, तिथनं खालून वरती मटेरियल येतं.
कोरीगडाचा कालखंड निश्चितपणे सांगता येत नाही, तरीही गडावरील पाण्याची टाकी आणि गुहा हे सूचित करतात की हा किल्ला किमान आठशे ते नऊशे वर्षे जुना आहे. सुरुवातीला हा किल्ला स्थानिक कोळी राजाच्या आधिपत्याखाली होता. नंतर तो बहमनी, निजामशाही, नंतर मराठ्यांच्या ताब्यात आला.
गडावरील हे महादेवाचे मंदिर.
इथे दोन्ही बाजूनी दोन दोन तोफा ठेवल्यात. शिवकालीन तोफा, समोर नंदी, आतमध्ये शिवलिंग आणि ह्या साईडला दोन तोफा आहेत. तोफ गोळा आणि हे तोफ.
कोराच्या मंदिराचं म्हणजे कसं आहे, या पाच बहिणी आहे, सहा चार पाच बहिणी आहे. पाच बहिणी कोरा आहे, लक्ष्मी आहे, भोरा आहे. अशी कुलदेवी आपली सा लक्ष्मी तिकडे कोरा आहे, भोरा आहे, कोल्हापूरला आहे.
हम्म. कोल्हापूरला.
हम्म इकडे खाली कोकणात आहे, कोरंड्यात आहे.
हम्म.
पाच बहिणी आहेत त्या. तिचं अंगावलं डाग मुंबादेवीला गेले.
कुठं?
मुंबादेवी मुंबई.
मुंबईला. मुंबई, हा, मुंबई
हा हा इथले डाग गेले ना तिकडे गेले गेले.
इथले
आणि तिथं म्हणजे पाच बहिणीतून त्या ती चाल चालत आली तिथंच तिची आट्ट आहे चोवीस घंट्यात एका झाडाशी आणि एका दगडीशी चोवीस घंट्यात बांधायचे त्या गाभाऱ्यास, बांधू शकत नाही.
हां, अरे चोवीस घंट्यामध्ये ते उभारले सगळं.
तेवढा आतलाच गाभारा फक्त एका झाडाशी आणि एका दगडीशी.
आतला का बरा? अरे बाप.
कोणी एवढं करीन का?
नाही.
चोवीस घंट्यात बांधायची, पायाखाली पायां तेवढं देश सोने काम नाही.
हां.
आणि देवी जागृती ती देवी जागृती, लक्ष्मी तोपे, रणवे, चोर दरवाजा आहे.
जागृत देवी. हम्म, हम्म.
तिथूनच आमची लोक यायची. तिथं तांब्याची भांडी निघायची पहिली.
तांब्याची भांडी निघाली.
हळद कुंकू वाहिली ना पायान तेवढी भांडी आमच्या गावात आंबोण्यात.
हां. हां, मग लोकांनी असं काही खोदून बघितलं नाही का असं?
खोदून बिदून बघून तरी काय करणार, हाय हाय असं भेटणार.
ते जादू टोण्यावाले येतात असं.
बस गावात आमच्या गावात कुठे नेली ती ती परत गायब झाली, ती परत आलीच नाही वर,
अच्छा, म्हणजे लोकांनी प्रयत्न केला असं चोरून न्यायचं, ते सापडलेच नाही परत.
सापडलीच नाही. नेली ती परत वरती आलीच नाही.
हां.
अशी गोष्ट म्हणजे त्या पूर्वीच्या काळातली असते अशी लोक आहेत.
हं. कारण आमच्या हम्म,
आता इथं बघा, चांदी नाही सोन्याचं हे हे गटू होतं, एक ट्रॅक्टर भेटला होता लोहाचं.
हम्म.
हे बघा, हे गोटू गोळे आहेत ना, गोळ हे करोनापासून काम चालू आहे त्यांचं.
हो हो.
पण त्यांना काय अजून भेटलं नाही, ते वस्तू काय आहे त्या भेटल्या नाही.
हम्म, हम्म.
आहे लोखंडाचा एवढा टाळा आहे लोखंडाचा खाली तिकडे चोर दरवाजा आहे रणवी, तो कोणाला माहिती पडणार नाही असे.
अच्छा, चोर चोर दरवाजा. हां.
तो तिकडे असा आडवा, तुम्ही आता तुम्हाला वर तोप दिसली ना तिकडं, अहो, लक्ष्मी तोप मेन तिकडे.
नाही तो. हां, तिकडे पण तोफ आहेत का अजून? लक्ष्मी मोठी तोफ आहे. हो.
हा चोर दरवाजा रणवी, चोर दरवाजा आहे रणवी, बघायसारखे सार सिटी.
मी पहिल्यांदा आलोय गडावरती आता. हम्म. हां हां.
मी आता विष्णुदेवाच्या मंदिराच्या थेट खाली आहे. माझ्या वरती विष्णुदेवाचं मंदिर आहे आणि येथे ह्या तीन विरगळी आहेत. ह्या अज्ञात विरगळी आहे. जर याबद्दल आपल्याला काही माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. भगवान विष्णूचं मंदिर असलेला हा पहिला किल्ला मी बघतोय, कारण मी आत्तापर्यंत बघितलेल्या किल्ल्यांवरती महादेवाचं, बजरंगबलीचं किंवा गडदेवतेचं मंदिर असतात, पण हा पहिला असा किल्ला आहे जिथे श्री विष्णू भगवानाचं मंदिर आहे.
गडावर पाण्याची दोन मोठी तळी आहेत. यातील पाण्याचा वापर आजही पिण्यासाठी केला जातो. ही तळी डोंगरात कोरलेली असून ती वर्षभर पाण्याने भरलेली असतात. तसेच गडाच्या पायथ्यापासून जर आपण वरपर्यंत आलो तर आपल्याला तीन ते चार पाण्याचे टाके सुद्धा आपल्याला दिसून जातात.
कोरीगड किल्ल्याचा हा सर्वात उंच भाग म्हणजे हा झेंडा बुरुज. खरं तर हा झेंडा बुरुज म्हणजे आजूबाजूच्या परिसरावर लक्ष ठेवण्यासाठी बनवलेला आहे, कारण इथून जर आपण बघितलं तर समोरचा पूर्ण परिसर आपल्या नजरेस पडतो आणि इथूनच ह्या बुरुजावरून आपल्याला संपूर्ण किल्ल्यावरती लक्ष ठेवता येतं, कारण इथनं आपल्याला संपूर्ण हा गड हा दिसतो.
गडाचे महादरवाजा दिसतोय, दोन्ही पाण्याचे टाका दिसतात, महादेवाचं मंदिर दिसतंय, कोराई देवीचं मंदिर, विष्णू मंदिर आणि तिकडची शेवटची तटबंदी. ह्या दोन्ही तिन्ही तटबंदी आपल्याला ह्या इथनं बघता येतात.
कोरीगडाचा इतिहास खूप प्राचीन आहे. पंधराव्या शतकापर्यंत हा गड स्थानिक कोळी राजांच्या ताब्यात होता. पुढे तो निजामशहात गेला, पण खऱ्या अर्थाने हा गड उजेडात जेव्हा आला तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात. सन सोळाशे सत्तावन्नमध्ये महाराजांनी लोहगड, विसापूर सोबतच कोरीगड सुद्धा स्वराज्यात सामील केला. हा गड महाराजांसाठी किती महत्त्वाचा होता हे एका गोष्टीवरून समजते, तो म्हणजेच पुरंदराचा तह. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी तेवीस किल्ले मुघलांना द्यावे लागलेत, तेव्हा महाराजांकडे जे बारा किल्ले होते त्या बारा किल्ल्यांमध्ये हा कोरीगडाचा समावेश होता. म्हणजे याच्यावरून आपण या गडाचं महत्त्व समजू शकतो. पुढे सन सतराशे मध्ये पंत सचिवांनी हा गड मुघलांकडून पुन्हा जिंकून घेतला आणि पेशवे काळापर्यंत हा गड मराठ्यांच्या स्वाधीन होता.
झेंडा बुरुजाकडून तटबंदी साईडने आलोय आणि इथं आलोय आता कोरीगडावरील जागृत देवस्थान मंदिर म्हणजे हे कोराई देवीचं मंदिर. खाली आंबावली असो किंवा श-, पेठ शॉप असो, तिथे स्थानिक लोक सकाळी रोज देवीची पूजा करायला गडावरती येतात. आणि माझ्या पाठीमागे एक चोरवाट आहे आणि समोर ही कोराई देवीचं मंदिर आहे आणि समोर ती तटबंदी आणि तिथे एक तोफ ठेवलेली आहे. चला तर देवीचं दर्शन घेऊया. आणि समोर ही एक दीपमाळा आहे आणि एक वीरगड म्हणून इथं दिसते बघा.
गडावर कोराई देवीचे सुंदर मंदिर आहे. देवीची मूर्ती सुमारे चार फूट उंच असून ती गंडकी शिळेत कोरलेली आहे. या देवीवरूनच गडाला कोराईगड किंवा कोरीगड असे नाव पडले आहे. कोरीगडाची सर्वात मोठी विशेषता म्हणजे याची दोन किलोमीटर लांबीची सलग तटबंदी. आजही ही तटबंदी नव्वद टक्के सुरक्षित आहे. या तटबंदीवरून संपूर्ण गडाला फेरी मारता येते, ज्याला तटबंदी प्रदक्षिणाही म्हणतात.
गडावर आजही सात तोफा आपल्याला पाहायला मिळतात. त्यातील सर्वात मोठी तोफ म्हणजे लक्ष्मी तोफ. ही तोफ गडावरील सर्वात मोठे आकर्षण आहे. याशिवाय विष्णू मंदिराजवळ आणि बुरुजांवर इतर लहान तोफा विखुरलेल्या आहेत.
किल्ल्यावरती गड संवर्धनाचं काम खूप जोरात चालू आहे. पाठीमागे बघू शकता तिकडे कामं चालू आहे. कोराई देवीच्या मंदिरात त्या बाजूला काम चालू आहे. चोर दरवाजाचं काम चालू आहे आणि उत्खनन पण खूप साऱ्या प्रमाणात चालू आहे. माझ्या पाठीमागे बघू शकता तिथं सुद्धा त्यांनी खोदकाम चालू केलंय.
कोरीगडाच्या इतिहासातील सर्वात काळा दिवस म्हणजे अकरा मार्च अठराशे अठरा. इंग्रज कर्नल पॅथरने गडाला वेढा घातला. मराठ्यांनी तीन दिवस निरकाची झुंज दिली. गडाच्या तटबंदी इतकी भक्कम होती की इंग्रजांचे तोफांची गोळे निकामी ठरत होते. पण चौदा मार्चला एक दुर्दैवी घटना घडली. म्हणजेच इंग्रजांचा एक तोफेचा गोळा थेट गडावरील दारुकोठावर येऊन पडला. भीषण स्फोट झाला आणि गडाचे अतोनात नुकसान झाले. या एका अपघातामुळे हा अजिंक्य किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला.
आणि आपण इथनं ट्रेक आपला स्टार्ट केला होता, तो झेंडा बुरुज, तिथं ते पाण्याचे तळं, हे विष्णूचं मंदिर, ती शिळा वीरशिळा, तिकडनं कोरादेवीचं मंदिर, तो राजवाडा, ही तटबंदी, आणि आपण आलोय परत ह्या ठिकाणी जिथनं आपण ट्रेक स्टार्ट केला होता. फायनली आम्ही कोरीगड ट्रेक करून खाली आलोय पायथ्याला. मध्येच वाट भरकटलो होतो, पण योगायोग वाट आम्हाला योग्य वाट सापडली आणि आम्ही गडाच्या पायथ्याला आलोय. तर अशा प्रकारे आम्ही आजचा हा व्लॉग, आमचा ट्रेक आज कंप्लीट केलाय. माहिती कशी वाटली, ट्रेक कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.